या संदर्भातली पुढची बातमी. दिल्लीमधल्या स्फोटाच्या पार्श्वभूमीवरती आता महत्त्वाच्या मंदिरांची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. अनेक मंदिरांची सुरक्षा व्यवस्था वाढवली गेली आहे आणि या सगळ्या यंत्रणा अलर्ट मोडवरती ठेवण्यात आल्या. तर राज्यासह देशभरातल्या महत्त्वाच्या मंदिरांची सुरक्षा व्यवस्था सध्या वाढवली गेलेली आहे. Ayodhya मधल्या Shri Ram Janmabhoomi या ठिकाणची सुरक्षा व्यवस्था देखील वाढवण्यात आली. तर Buldhana तल्या Shegaon चं मंदिर देखील आपण बघतोय, या ठिकाणची सुरक्षा व्यवस्था देखील आता वाढवण्यात आलेली आहे. जी महत्त्वाची मंदिरं आहेत जिथे देशभरातून राज्यभरातून मोठ्या प्रमाणावरती गर्दी होते, या ठिकाणची व्यवस्था वाढवली गेली आहे.